ते पात्र नाहीत पत्नी सांभाळायला, किंवा ते देणाऱ्याला असं वाटत नाही की हा माझ्या मुलीला व्यवस्थित सांभाळा.
अच्छा. मुलगा.
नवरा पती पत्नीला मारीतच असतो, त्यात काय चूक आहे?
हा हा.
काही चूक नाही ना. आणि ते सहन करायचं.
बरं.
आज मुली प्रश्न विचारतात, कशामुळे मारतो तो?
बरोबर.
कुटुंब व्यवस्थेची मूल्य जी आहेत ती बदलली पाहिजे. दोषारहित कुटुंब व्यवस्था असं नसतंच. ज्या भावाने कुटुंब उभा केलं त्यालाच नंतर बाहेर फेकते, किंवा एखादा असा आहे की ज्यांनी स्वतःच पाहिलं तरी त्याला बाहेर फेकते.
हा.
एकत्र कुटुंबाला बांधून ठेवणारा दुवा काय?
संयुक्त कुटुंब पद्धती चांगली होती ना आपल्या दृष्टीने.
संयुक्त कुटुंब पद्धतीची कारणं वेगळी होती. काय होतं त्यावेळेस, का सरंजामशाही टाईप काळ
अच्छा.
होता, लोकसंख्या कमी होती
अच्छा.
आणि जमिनी खूप असायची, आणि मग त्या जमिनी करण्यासाठी मोठं कुटुंब लागायचं.
अच्छा.
मग त्यावेळेस बहुतेक बघा ना तुम्ही, जमीनदार जे लोक होते त्यांच्याकडे बहुपत्नीत्व पद्धती होती.
हा. हो.
2-3 लग्न ते करायचे.
हो हो.
कशासाठी करायचे? किंवा शेती करायला मोठं कुटुंब पाहिजे म्हणून करायचे ना.
हो हो हो. अच्छा.
तर त्यावेळेस त्याची गरज होती. आत्ता काय झालं, व्यवस्था बदलली, भांडवलशाही आली, आपण स्त्री पुरुषाचा समान हक्क मानायला लागलो, मुलींना शिकवलं आणि एकत्र कुटुंबाची गरजच राहिली नाही ना.
हा. अच्छा.
शेती जी होती ती एकत्र बांधून ठेवायची. आजची व्यवस्था एकत्र बांधून ठेवण्याची गरजच नाही, ती विभक्त करायला शिकवती.
अच्छा.
इंडिव्हिज्युअलिझम आला ना भांडवलशाहीमध्ये, व्यक्तिवाद आला, तू मी आणि माझं कुटुंब, आणि मग आम्हीच आनंदाने जगू शकतो किंवा जगू, असा विचार प्रबळ झाल्यामुळं एकत्र कुटुंबाचा आग्रह धरणं भांडवलशाही चुके.
हो. अच्छा. अच्छा.
आपण आजची जी व्यवस्था स्वीकारलेली त्यात ते व्यक्तिगत कुटुंब, विभक्त कुटुंब ते योग्यच असे. फक्त मुद्दा काय आहे की सरंजामशाहीतल्या ज्या काही चांगल्या गोष्टी होत्या, भांडवलशाहीतल्या ज्या चांगल्या गोष्टी त्याचं जतन व्हायला पाहिजे, ते होत नाही.
अच्छा.
आपण काय करतो, दोन्ही व्यवस्थेतल्या चुकीच्या गोष्टी स्वीकारतो. म्हणजे आता एकत्र कुटुंबात जे होतं की माया, प्रेम, आपुलकी, आदर, ते तुम्ही विभक्त राहिले तरी तो कायम टिकायला पाहिजे कुटुंबात, तो राहिला नाही.
हा. हा हा. हा हा हा.
द्वेष मच्छर वाढले कुटुंबातच, भावाभावातच, एक भाऊ तुपाशी एक उपाशी.
अच्छा. अच्छा.
पूर्वी तसं नव्हतं ना एकत्र कुटुंबात.
हा हा हा.
आता कसं झालं की एक भाऊ खूप श्रीमंत झाला, एक भाऊ गरीबच राहिला, मग त्यांच्यात ती आपुलकी राहिली नाही ना, ते त्याला कमी लेखायला लागला.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्याचा परिणाम काय झाला की कुटुंबात प्रेम राहण्याऐवजी वितुष्ट निर्माण झाले, दुरावा निर्माण झाला.
हा.
हे फरक आहेत ना सगळे.
मग हे विभक्त कुटुंब पद्धती आपल्या दृष्टीने म्हणजे दोषच झाला, दोष किंवा हानिकारकच झाले आहे की?
हानिकारक नाही आणि तो दोषही नाही. आपण त्याच्याकडे कसं पाहतो त्याच्यावर अवलंबून.
अच्छा.
आजही एकत्र कुटुंब असणारे खूप लोक आहेत, पण ते बघा ते मालकी हक्क मग कारखान्याचा असो किंवा शेतीचा असो. आता एखाद्या व्यक्तीकडे समजा 200-300 एकर जमीन आहे, अपवादाने काही कुटुंब असे आहेत ना की ते 100 लोक 150 लोक आजही एकत्र नांदतात, त्याच्याकडे तेवढी हे.
अच्छा.
किंवा मग एक कारखान्याचा मालक आहे आणि तो कारखाना चालवण्यासाठी तुम्हाला 50, 60, 100 लोकांची गरज आहे, तिथे एकत्र कुटुंब टिकून येतं.
हा. अच्छा.
तुमचं मुद्दा असा आहे की तुम्हाला नोकरी करायची दोघांना, तर तुम्हाला 10 लोकांच्या कुटुंबात राहायची काय गरज आहे?
हा.
एकत्र कुटुंबाला बांधून ठेवणारा दुवा काय असा मुद्दा आहे.
म्हणजे एकत्र कुटुंब हे त्यांची स्थावर मालमत्ता ती जतन करण्यासाठी त्याच्यामध्ये कष्ट करण्यासाठी लागत होती.
त्याचे जे हितसंबंध होते एकत्र कुटुंब टिकवण्याचे ते संपले ना.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
हा.
आता शेती कमी झाली
हं.
हा.
किंवा शहरात नोकऱ्या झाल्या, दोघांना गरजच नाही तुम्हाला तिसऱ्या माणसाची काय गरज आहे.
हं.
पण सर हे
चौथी गोष्ट कशी होती की एकत्र कुटुंबात महिलांना अनेक अन्याय अत्याचार सहन करावे लागायचे. आता काय होतं की मुली शिकल्या, त्यांना स्वतःच्या अधिकाराची जाणीव झाली, त्या अन्याय सहन करायला तयार नाही.
हा. बर.
आणि सरंजामशाही जी व्यवस्था आहे त्याच्यात अन्याय गणितच झाला होता.
अच्छा.
नवरा पत्नी पत्नीला मारीतच असतो, त्यात काय चूक आहे?
हा. हा.
काही चूक नाही ना, आणि ते सहन करायचं.
बर.
आज मुली प्रश्न विचारतात, कशामुळे मारतो तू? तू मला खाऊ घालीत नाहीस, माझं मी कमवून खाते, उलट माझेच पैसे तू वापरतोस आणि पुन्हा तू मला मारतोस, म्हणजे काय ही पद्धत आहे?
बरोबर आहे. हा. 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 हा.
त्याच्यामुळे ते चॅलेंज द्यायला लागले मुली आता शिकलेल्या मुली.
हा.
आणि ते जुन्या मानसिकतेत सरंजामशाही वाढलेले जे विचारधारा आहे ते आज बी अनेक शिकलेल्या नव्या पिढीत सुद्धा ते आलेले आहेत कमी लोकांना, तर ते टिकत नाही ना. ते तुम्हाला परिस्थितीनुसार बदललं पाहिजे, विचार बदलले पाहिजे. स्त्री पूर्वी काय होती, गुलामच होती ना कुटुंबात, आता ती सहकारी झाली.
हं.
हा. पण सर ह्या संयुक्त कुटुंब पद्धतीत किंवा विभक्त कुटुंबामध्ये हे लग्न कार्य जुळायला थोडंसं विभक्तमुळे त्रासदायक व्हायला लागले. पूर्वी जशी जुनी माणसं लग्न जुळायची, आता ते कुठं वधूवर सूचक मंडळ आले, ते आले, ते एक नुकसानच झालं ना विभक्त कुटुंब पद्धतीत.
नाही तसं जुळवायला अडचणी अशातला भाग नाही बरं का. खरा भाग काय आहे की मुलं स्वतःच्या पायावर उभा नाही, कुणाचे लग्न जुळत नाहीत. आता एखादा समजा कलेक्टर मुलगा झाला, त्याचं लग्न जुळवायला अडचण आहे. एखादा मुलगा प्राध्यापक आहे, त्याचं लग्न जुळवायला अडचण आहे.
जे मुलं स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी जे कमवणं त्यांनी गरजेचं आहे ते ते कमवू शकत नाही, ते पात्र नाहीत पत्नी सांभाळायला, किंवा ते देणाऱ्याला असं वाटत नाही की हा माझ्या मुलीला व्यवस्थित सांभाळेल.
अच्छा अच्छा अच्छा. मुलगाच कर्तबगार नाही, त्याच्यामुळे याला मुलगी द्यायला नको.
म्हणजे मी वैयक्तिक मुलांना असं वैयक्तिक दोष देत नाही.
नाही, वैयक्तिक नाही, कॉमन विषय आहे.
कॉमन विषय असा आहे की अनएम्प्लॉयमेंट वाढल्यामुळे, श्रमप्रधानतेला निकृष्ट दर्जा मिळाल्यामुळे आणि मुलांची आजच्या कष्ट करण्याची तयारी नसल्यामुळे त्यांना जर नोकरी मिळाली नाही तर ते काहीच करायला पात्र राहत नाही.
हा हा. अच्छा अच्छा.
ते म्हणजे आम्ही शिकलेलो, आम्ही कशामुळे हे करायचं, आम्ही कशामुळे शेतात काम करायचं, आम्ही कशामुळे दुकान टाकायचे, आम्हाला आमच्या पात्रतेची नोकरी मिळायला पाहिजे, आणि नोकरी देऊ शकत नाही गव्हर्नमेंट सगळ्याला.
हा. अच्छा
म्हणजे हा जो मूळ प्रॉब्लेम आहे हा या व्यवस्थेने जे अनएम्प्लॉयमेंट निर्माण केलेली बेरोजगारी, त्यातून निर्माण झालेला हा का प्रश्न आहे.
अच्छा
पण त्या मुळापर्यंत कोणी जात नाही.
अच्छा
खरं तर जगण्याचा अधिकार हा मूलभूत मानल्यानंतर शिकलेल्या लोकांना नोकरी देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, पण सरकार त्याकडे लक्ष देत नाही, लोक जागृत नाही.
अच्छा.
कुठं असं झालंय का आंदोलन की आम्हाला नोकऱ्या द्या बाबा, आम्ही 25,000 बेकार आहेत, पात्र लोक आहेत, याच्यावर एक आंदोलन झालं की आम्हाला नोकऱ्या द्या, होत नाही.
हा हा.
जागृत म्हणजे जे समस्या ते आपण पात्र करू.
की तुम्ही म्हणले किंवा जे नोकरदार आहेत, कमवते त्यांना मुली मिळतात, परंतु जे व्यावसायिक आहेत त्या खालोखाल तर त्यांच्या बी थोड्याशा अडचणी आहेतच ना?
व्यावसायिक नाही, नाही, व्यावसायिकला सुद्धा मिळतात.
मिळतात. हं.
अडचणी कोणाच्या आहेत की जे मुलं शिकलेले आहेत पण स्वतःच्या
एकदम.
अच्छा.
कुटुंबापुरतं ते कमवू शकत नाही, त्यांच्या लग्न जमण्याची अडचण.
हं, हं.
म्हणजे थोडक्यात व्यावसायिकाला आहे थोड्याफार प्रमाणात लग्न.
व्यवसाय दुय्यमच, लोकांचा कल सगळ्या सध्या नोकरीकडे, म्हणजे शिपाई का असत नाही पण आम्हाला नोकरदार मुलगा पाहिजे ही प्रवृत्ती आहे.
अच्छा. हा. अच्छा.
आणि त्याचं कारण आहे ना, त्याचे कारण काय आहे की शेतकरी पाहतोय सध्या की शेतीतून जगणं किती अवघड आहे,
बरोबर.
हा
शेती हा असं परवडत नाही, अनेक लोक आत्महत्या करते, त्याच्याकडे कुणीही गांभीर्याने बघत नाही, ना सरकार ना संघटना ना समाज.
हं,
त्याच्यामुळे त्याला वाटतं की बुवा आपलं आयुष्य तर गेले कर्जबाजारीपणात आणि
हा
हं, हं,
जनावरांसारखं कष्ट करण्यात गेले तरी आपण आनंदाने नाही जगू शकलो किंवा आपल्या मूलभूत गरजा नाही
हं,
हा.
आहेत.
हं,
आणि निदान चपराशाला दिली तर ती निदान 30-35 हजार रुपये तर कमी, म्हणजे आपल्यापेक्षा खूप चांगलं जीवन जगत.
अच्छा.
समजा शेतीचं उत्पन्न होऊ द्या, एकरी 1 लाख रुपये मिळू द्या शेती, बघा कोणाच्या मुलाचे लग्न लवकर जमते, तर लोक म्हणतील नाही शेतकऱ्यांना.
हं, हं.
हा शेतकरी एकरी 1 लाख रुपये कमवतो ना, याला काय.
पूर्वी तीच परिस्थिती होती ना, शेतकरी प्रधान होते.
हा.
पूर्वी होतच ना, ते एक म्हण होती ना तुम्ही की उत्तम शेती,
हं. हं.
हा.
दुय्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी.
हं.
आता उलट झाले,
हा.
बरोबर आहे.
उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती.
हो.
कनिष्ठ शेती.
आणि त्याच्यामुळं लग्न जर मुलांनी दाखवून दिलं तर आम्ही तुमच्या मुलीला कुठलाही त्रास देणार नाही, तुमच्या मुलीला सांभाळण्याची ताकद आमच्यात आहे, तर मला वाटतं समाज विचार करत.
अच्छा.
आज काय होतं, लग्न लावतात आणि पुन्हा मग त्रास द्यायला सुरुवात करतात, आण तुझ्या घरून, आण तुझ्या घरून.
हा.
हं.
हां, आणि मग त्या मुलीने किती दिवस आणायचं तर
हा.
हं.
मग तिला तुम्ही जगण्याचा अधिकारच ठेवत नाहीत ना. तिला जर तुम्ही जगण्याचा अधिकारच ठेवत नाही तर ते कसं चालायचं कुटुंब?
हं, हं. हं.
तुम्ही मूल्य बदलले पाहिजे ना. दोघं कमवते, दोघांना समान अधिकार. आता मी अनेक कुटुंब पाहिले की जे दोघं नोकऱ्या करतात, घरातलं काम समान करतात, घरी येऊन तो मुलगा त्या मुलीला मदत करू लागतो, ते आनंदीत कुटुंब.
हं. बरोबर. हं.
हा.
पुरुष
नाही, मग हे याच्यामध्ये कौटुंबिक समज किंवा माणसाची मानसिक समज याचा बी अभाव आहे ना.
कुटुंब व्यवस्थेची मूल्य जी आहेत ती बदलली पाहिजे.
हं.
पूर्वीची जी मूल्य होती की महिला दुय्यम, त्या गुलामच,
हा.
हं.
हा. हा. हा.
ते नाही. महिला आता बरोबरीची
अगदी.
काळ बदलला आता.
आणि तिला अधिकार आहे, तिला डोकं आहे. कलेक्टर मुलगी असली, बाप एखादा त्या हे असला ते म्हणतो हिला काय बाई, हिला काय कळतंय.
हं.
म्हणजे कलेक्टर मुलीला अडाणी बाप काय म्हणतो, हिला काय कळतंय.
<chuckles> खरंय.
म्हणजे आपण गृहीत धरलेलं आहे की बाबा महिलाकडे बुद्धी नाही.
हा. हा. हा.
आता पंतप्रधान झाल्या, राष्ट्रपती झाल्या, कलेक्टर आहेत, कुठल्या पदावर नाही आज महिला. पण आजही जनसामान्य माणूस म्हणतो महिलाला काय कळतं, म्हणजे काय याचा अर्थ काढायचा, म्हणजे मूल्य तुमचे बदललेत का?
नाही, त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे ना, तुम्ही मगाशी एकत्रित कुटुंबाचं जे म्हणले का नाही, एकत्रित कुटुंब पूर्वीचे होते. ठीक आहे, त्यामध्ये काही धारणा असतील थोडंसं दुसऱ्या म्हणजे महिलांना गुलाम वगैरे समजण्याचं किंवा त्यांना दुय्यम समजण्याचं. परंतु अलीकडं जर बघितलं ना, तर जी संवाद कुटुंबात पाहिजे, भावाभावात किंवा एकूण कुटुंबातल्या सगळ्या सदस्यामध्ये, लहान मुलामध्ये ते संवाद बी नाहीत ना आता एकमेकाला. म्हणजे त्याच्यामुळं काय होतंय की एकमेकाला समजूनच घेत नाहीत लोक आता.
नाही, आता राहिलेतच कुठं कुटुंब एकत्र,
हं.
हा.
फार दुर्मिळ आहे.
हां.
आणि जिथं संवाद आहे ते टिकले, जिथं संवाद नाही तिथं टिकले नाही.
बरोबर.
पण संवाद का नाही? त्याच्यामुळे पुन्हा अर्थव्यवस्थेत
हं.
हा.
आता ज्या जर एखादा भाऊ असा असेल की जो आपल्यापेक्षा इतर भावाला चांगलं उभा करतो ते कुटुंब टिकून जातं.
हं. बरोबर.
अच्छा.
आता उलट अनुभव आहे, ज्या भावाने कुटुंब उभा केलं त्यालाच नंतर बाहेर फेकते, किंवा एखादा असा आहे की ज्यांनी स्वतःच पाहिलं
हं. हं. हं.
हा.
तरी त्याला बाहेर फेकते. म्हणजे कुटुंबातलं जे पूर्वीचं एक तत्व होतं समानतेचं, जे सरंजामशाहीत होतं, त्या कुटुंबातले सगळे समान.
हा.
हं.
मग कुणी कुठल्या पदावर असो, कुणी किती कमी, ते कुठं राहिलं?
अच्छा.
हं.
हा, ते नाही राहील.
ते नाही राहिलं आता.
बरोबर.
आता जो कमी ते त्याचा मालक.
हं. आता एक पाठीमागं उदाहरण झालं होतं बघा, ते कुठलं तरी. ते एक भाऊ शेतकरी होता आणि दोघं जण नोकरीमध्ये होते. काय, तर त्यांनी काय केलं दोघा जणांना, ती ज्यावेळेस त्यांच्या वाटण्या झाल्या, तर त्यावेळेस ह्या दोघांनी सांगितलं की आमचा सगळ्या जमिनीचा वाटा त्या जो शेती करतोय त्याला द्या.
हा. दोघं भाऊनी
दोघा भावाने सांगितलं, म्हणजे वाटणी पिटणी काही नाही, आमची शेतीच त्याला देऊन टाकू म्हटली.
अच्छा.
काय?
मी पाहिलेला आहे तो युट्यूबवर, त्यांनी कमी घेतली आणि जो भाऊ शेती घेत होता त्याला जास्त दिली.
हां. हां. हां, हां. जास्त दिली.
अच्छा.
असं म्हणले का सगळीच त्याला द्या, नाही,
नाही. हां.
अच्छा.
त्यांनी कमीत कमी पण असे किती कुटुंब आहेत महाराष्ट्रात?
अच्छा.
हे तुम्ही अपवाद म्हणून सांगितलं ना.
ही एक फूट सोडित नाहीत. ही एक फूट सोडित नाहीत.
हा हा हा. हा.
एक फुटाच्या बांधा काय म्हणते साठी बांधावर भांडण होते.
मग असे आपण गृहीत धरू की बुवा असे 1% लोक आहेत, मग ते सोडून द्या, बाकीच्याचं काय?
हा.
असे बी आहेत काही की म्हातारे झाले तरी भावाला वाटूनच देत नाही,
देतच नाही.
मी गेल्यावरच. असे पण काही कुटुंब आहेत.
खरं आहे.
मग असे कुटुंब मला माहिती आहे ना, असं नाव सांगणं चांगलं नाही किंवा ज्यांनी वेळेतच आपापलं वाटून घ्या आणि आपापल्या
हं, हं. हं.
अच्छा.
कर्तृत्वाने मोठे व्हा, आणि ती सगळी मोठी झाली माणसं.
हं. हं.
एकत्र कुटुंबाचे काही फायदे होते, तोटेही होते.
हं.
विभक्त कुटुंबाचे काही फायदे आहेत, काही तोटे पण आहेत.
तोटे पण आहेत.
असं निर्भेळ दोषारहित कुटुंब व्यवस्था असं नसतंच.
हं.
अच्छा.
दोष.
अधिक चांगली कुटुंब व्यवस्था म्हणजे ज्यात कमीत कमी दोष असतील अशी कुटुंब व्यवस्थेकडे समाजाने विचार केला पाहिजे की बाबा एक अशी कुटुंब व्यवस्था निर्माण होणं गरजेचं आहे की ज्यात कमीत कमी दोष असतील आणि जास्तीत जास्त आनंदी असेल ती कुटुंब.
हं. हं. बरोबर आहे. हं, हं.
पुरुषी अहंकार असतो, तो जायला तयार नाही. किती लोकांनी मी तुम्हाला उदाहरण
हं.
अच्छा.
देतो,
म्हणजे
कुटुंब एकत्रित ठेवण्यासाठी किंवा विभक्त होण्यासाठी आर्थिक परिस्थिती जास्तीत जास्त कारणीभूत.
जास्त कारणीभूत आर्थिक कारण,
अच्छा.
त्याचा कोणी फार विचार करीत नाही, पण खरं मूळ त्याचं आपली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेतले आर्थिक जे हितसंबंध आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे, त्याच्यावर ठरतं सगळं कुटुंबातलं गणित.
बरं सर, आपलं हे कुटुंब व्यवस्था ठेवण्यासाठी विवाह कार्य जवळच्या नातेवाईक केलेलं फार संयुक्तिक राहील का? जसं आपण पूर्वी म्हणायचो की मामाचीच मुलगी केली, त्याच्यामुळं आम्हाला त्यांचे स्वभाव माहीत होते, त्याच्यामुळं आमचं कुटुंब एकत्रित राहिलं सर.
आता हे बघा, तसे पण काही अनुभव आहेत आणि नवीन ठिकाणी पण खूप चांगले अनुभव आहेत. शेवटी ते जवळचे का लांबचे याच्यावर अवलंबून नाही, ते माणसाचे स्वभाव कसे आहेत.
अच्छा.
ज्याच्याशी आपल्याला नातं करायचं, पुन्हा त्यांचे नीतिमूल्याचे प्रश्न आले, त्यांच्या कुटुंब व्यवस्थेतले नीतिमूल्य काय त्याच्यावर अवलंबून आहे. जवळचे बी वाईट अनुभव आहेत, लांबचे चांगले अनुभव आहेत. काही वेळेस लांबचे वाईट अनुभव आहेत, जवळचे चांगले अनुभव आहेत. म्हणजे तसं ते काही लॉजिक होऊ शकत नाही की जवळचं लांबचं. लॉजिक काय असलं पाहिजे की त्या कुटुंब व्यवस्थेची मूल्यव्यवस्था काय.
अच्छा.
आता पूर्वी कसं होतं की मुलाचं मुलीचं लग्न व्हायचं, वा हे पसंत आहे, मुलगा आहे, कमवतो, स्वतःच्या पायावर उभा आहे.
हा.
आता डॉक्टरचे डॉक्टरचं लग्न होतं, इंजिनियरचं इंजिनियरचं होतं, शिक्षकाचं शिक्षकाचं होतं.
हा.
मग त्याच्यात जे संबंध आहेत ह्युमन रिलेशन हे दुय्यम झाले.
अच्छा.
आणि पहिलं काय पाहायला लागले इन्कम,
हा.
मुलगी कमवती आहे का तर आम्हाला करायची, नाही तर नाही. मुलगी हातात आमचे पैसे देते का तर गुन्ही, ती जर म्हणजे माझ्या पैशाचा उपयोग मी करीन तर ती अवगुणी. तिला बुद्धी असेल ना, कलेक्टर मुलीला बुद्धी नसते का, कसे पैसे खर्च करायचे?
हा हा.
आपण असं गृहीत धरलेलं की आपल्यालाच बुद्धी आहे, आपण आमच्या बाजार का असत नाही.
हम्म.
महिला कलेक्टर झाली तरी तिला बुद्धी नाही, हे जे गृहीत धरलेलं ते गृहीतच चुकीचं आहे ना, ते मूल्य चुकीचं आहे, ते बदललं पाहिजे सगळ्या.
अच्छा.
मूळ ही जे कारणं आहेत लग्न जमत नाही त्याचं मूळ कारण आर्थिकच आहे.
अच्छा.
आर्थिक स्थिरता हीच प्राधान्याने पाहिजे. आर्थिक स्थिर असला की माणसाची बुद्धी चलती, मन चलतं, सगळं चलतं.
बरं, दुसरी गोष्ट काय झाली की दुसरी गोष्ट अजून एक महत्त्वाची काय की अपेक्षा फार उंचावतात लोकांनी, अपेक्षा फार उंचावतात. त्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मला नोकरी बी नव्हती,
बर.
आणि नोकरी होती तर खूप स्थळं आले, आणि नोकरी नाही म्हणलं की कुणीच यायला
हम्म. म्हणजे त्याही काळात हे प्रॉब्लेम होतेच
होतेच, प्रमाण कमी होतं. आता कसं आहे ते खूप झालं.
जास्त.
अच्छा.
मग ते माझ्या पत्नीच्या आजोबांनी म्हणले नाही हो, मुलगा चांगला आहे, शिक्षण आहे, त्याच्या घरची परिस्थिती बरी, आम्हाला द्यायची.
अच्छा. त्या काळात हुंडा पद्धतीचा जरा प्रभाव जास्त होता.
प्रभाव होता आमच्या काळाच्या अगोदर, पण आता मी अनेक ठिकाणी हुंडा नको म्हणलो, मला काय हुंडा घ्यायचा नाही, तर लोकांनी प्रश्न उपस्थित केले की हुंडा का नको म्हणतो, काहीतरी प्रॉब्लेम असेल.
अच्छा. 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 अच्छा.
मी तर नाही घेतला त्या काळात.
अच्छा.
म्हणजे त्या काळामध्ये पुरीकडचेच उत्सुक असायचे हुंडा द्यायला जास्तीत जास्त.
हा, हुंडा द्यायला उत्सुक आणायची, मी नाही घेतला.
नाही म्हटलं तर पुन्हा आणखीन काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हा,
उलटी परिस्थिती होती म्हणायचं.
कोणती परिस्थिती आहे आता काय, आता आता ते राहिलं नाही. हुंडा फिंडा आता आउटडेटेड झालं. आता लोकांची जागृती वाढली,
हा.
आणि मुलींची संख्या बी कमी झाली ना.
मुलीची संख्या कमी झाली, समाजात मुली स्वतः जागृत झाल्या ना.
हा.
त्याच म्हणतात आई वडिलांना हुंडा घेणार असेल तर नाही लग्न करायचं, हलकट नको असं.
बरोबर. हम्म.
अच्छा.
प्रॉब्लेम काय झाला आहे की मुली शिकवल्या,
अच्छा.
आणि त्यांच्या सत्सद्बुद्धी जागी झाली आणि त्या चुकीच्या गोष्टीबद्दल प्रश्न उपस्थित करायला लागले.
अच्छा. अच्छा.
ते मूळ कारण आहे सगळ्यात.
हे आपण असं म्हणतो मुलीचा जन्मदर कमी झाल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली का?
नाही, जन्मदर कमी जर झाल्यामुळे नाही होत. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत मुलीकडून
अच्छा.
त्या मुलगी शिकलेली पाहिजे, कमवणारी पाहिजे, डॉक्टर इंजिनियर पाहिजे, पुन्हा गुलाम पाहिजे, तिनेच भांडी घातली पाहिजे,
अच्छा.
तिनेच सगळे धुणं धुतलं पाहिजे, तिनेच सगळे कामं केले पाहिजे. हे कसं काय?
म्हणजे वेल एज्युकेटेड असून सुद्धा तिच्याकडून नाही त्या अपेक्षा.
अपेक्षा गृहिणीसारख्या ठेवायच्या, म्हणजे तिने न बाहेर बी गुलामगिरी करायची, म्हणजे जिथं ती सर्व्हिसला आहे तिथं बी गुलामगिरी करायची ना कुटुंबात बी गुलाम म्हणूनच काम करायचं.
अच्छा. हा हा. हो.
मुली प्रश्न विचारायला लागल्या, ही अडचणी आली.
मुली हुशार आणि जागृत झाल्यामुळं म्हणजे वय वाढतंय असं म्हणता येईल का मग?
नाही, वय नाही वाढत.
हं.
वय म्हणजे जुन्या काळात वेगळंच होतं ना, आता आपण 18-21चा नियम ठेवला.
हो.
हां.
मुळात कसं होतं की पूर्वी काय अवेअरनेसच नव्हता ना या सगळ्या गोष्टीबद्दल.
हं.
हा.
कुटुंब व्यवस्था, शिक्षण, स्वतःच्या पायावर उभं राहणं.
हां.
आता ते झालंय,
आई-वडील म्हणतील त्यासोबत त्यावेळेस लग्न करायचे.
तर व्हायची.
आता नाहीत होत.
आता मुली जागृत झाल्यामुळं सब प्रश्न विचारतात किंवा समजून सांगतात आई बाबांना.
अच्छा.
असं त्याच्यामुळं कारण एक सगळ्यात महत्त्वाचं जे या परिस्थितीला कारणीभूत आहे, अनेक कारणं असतात, सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की मुलं स्वतःच्या पायावर उभे नाही
अच्छा.
म्हणून लग्न जमण्यात मोठ्या
बरं, आता जे अलीकडं जर जर पाहिलं तर जे कमवते मुलं आहेत, कमवत्या मुली आहेत, त्यांचे पुनर्विवाह जे आहे ना, ते अलीकडच्या काळात भरपूर वाढलेले आहेत. तर आणि पूर्वी कसं होतं किंवा 50शी मधला माणूस किंवा 50शी मधली मुलगी किंवा बाई, तिनं जर पुनर्विवाह करायचं म्हटल्यानंतर ते तर शक्यच नव्हतं म्हणजे.
कारण होता.
हं.
तो शिक्षणामुळं ते जागृती झाल्यामुळं ते म्हणते बा पुरुष करू शकतो तर महिला का नाही करू
अच्छा. हा
का नाही करू शकत?
शकत, आणि त्याच्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही.
हा हा.
म्हणजे वयाचं बंधन आता राहिलं नाही.
हा हा.
त्या त्या दृष्टीने जर बघितलं तर वैचारिकता विस्तारित झाली.
हा.
हा, त्यात दोन मुद्दे काय आहेत की केलंच पाहिजे असं नाही,
नाही.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक मुलींनी पुनर्विवाह केलाच पाहिजे असं नाही, पण जर एखाद्या मुलीची इच्छा असेल
स्वेच्छा.
हा.
तर तिला तो अधिकार असला पाहिजे.
हा. जसं महात्मा फुले स्वतःहून म्हणाले होते त्यांच्या मिसेसला की माझ्यापासून तुला अपत्य होत नसेल तर तू पुनर्विवाह करू शकतेस.
हं. हं. हो, हो. बरोबर.
इतकी उदात्ता त्यांच्याकडे होती.
हं.
तसं सर म्हणल्यासारखं की आजही एखाद्याला वाटलं की स्वतःहून तिला वाटलं काही हरकत नाही बुवा दुसरा विवाह करायला.
हं. बरोबर. फुलेंचा तो विचार रुजायला एवढे वर्ष गेले आता म्हणायचं.
हो.
कोणतंही परिवर्तन होण्यासाठी ज्या देशात स्त्रीनी शिकणं हाच गुन्हा मानला जायचा तो बी एक काळ होता, परंतु लहान काळ नाही, 4 ते 5 हजार वर्षाचा कालावधी की जे तुम्ही स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाकारला.
हा. हा.
फुले दाम्पत्याला त्याचं श्रेय जातं ना सावित्रीबाई फुले.
हो.
हं.
त्या बाईमुळं कमीत कमी स्त्रियांना म्हणजे दाखवून दिलं ना.
शिक्षण.
कुठं काय झालं, स्त्रिया शिकल्यावर असं होतं तसं होतं, काय झालं? उलट चांगलं झालं, महिला शिकल्या, स्वतःच्या पायावर उभा राहिल्या.
हो.
आणि केरळने दाखवून दिलं की जर महिला शिकल्या तर त्या राज्याचं उत्पन्न वाढायला मदत होईल, त्या राज्याचा आर्थिक विकास करायला मदत होईल.
अच्छा.